शोएब महागामी यांच्या संपर्क कार्यालयात अर्ज भरलेल्या तब्बल सतरा हजार तीनशे चाळीस महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी शोएब महागामी यांनी आपल्या संपर्क कार्यालयात सोय केली होती. या कार्यालयात अठरा हजार सातशे छत्तीस महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले असून यापैकी तब्बल सतरा हजार तीनशे चाळीस महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झाल्याची माहिती शोएब महागामी यांनी दिली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या ज्या ज्या महिलांनी शोएब महागामी संपर्क कार्यालयामध्ये फॉर्म भरला होता, ते अठरा हजार सातशे छत्तीस लोकांनी आमच्याकडे फॉर्म भरला होता. तिच्यामध्ये सर्वांना पैसे आले आणि राहिलेले आठ टक्के जे लोक आहे, ज्यांना पैसे आले नाही, त्यांनी बँकेत जाऊन आपलं आधार कार्ड आणि के वाय सी करून घ्यावं, हे माझ्याकडून विनंती आहे. आणि जे लोकांना पैसे आले नाही, आधार कार्ड लिंक के केल्यावर पुढच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये साडेचार हजार प्रमाणे सर्वांना पैसे येईल. बाकी मी सर्व महिलांच्या, मेरी इज्जतदार माँ और बहनों का दिल से शुक्रिया अदा करता हूँ और मेरी पूरी टीम, जिन्होंने शोएब महागामी संपर्क कार्यालय में बैठ के दिन और रात मिल के मेहनत की, मैं उनका, मेरी पूरी टीम का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.